Hello family, welcome back to my YouTube channel. आजचा जे व्लॉग होणार आहे ते हो खूपच इंटरेस्टिंग व्लॉग होणार आहे. दिसतंय तुम्हाला मस्त मस्त गरमागरम मिसळ रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आपण घरी बनवणार आहे. आपण बाहेर तर जाऊ शकत नाही कारण पावसाळा आहे, मग आता काही खाणं सोडून द्यायचं का? नाही, तर आपण करणार आहे रेसिपी घरच्या घरी आणि त्याचा मस्त एन्जॉयही करणार आहे. डिपेंड करतं तुम्ही कुठे बसणार आहे, कसं एन्जॉय करणार आहे, कसं आहे. आपण मिडल क्लास लोकांसाठी बाहेर जाणं आणि रेस्टॉरंटमध्ये खाणं हे कधी कधी शक्य नसतो, तर घरच्या लोकांसोबत घरच्या घरी एकदम चांगलं शुद्ध, बाहेरी पावसाळ्यामध्ये आजकाल खूप प्रॉब्लेम होऊन जातं की पाणी कसं आहे काय नाही, आणि घरच्या घरी आपण जसं पाहिजे तसं टी व्ही बघत मस्त गार्डनमध्ये बघत आपण जेवू शकतो आहे का नाही. मस्त पावसाचासुद्धा आनंद घेऊ शकतो. आणि कुठं जायचं म्हणलं ना, एक तर आमच्याकडे टू व्हीलर आहे, आता मुलं मोठे झालेले आहेत, थोडंसं प्रॉब्लेम होऊन जातं, मग एवढं रिस्क घेऊन जायचं कशाला. आणि माहिती आहे का नेमकं काय झालं, ट्रॅजेडी सर्वात मोठं, ज्या दिवशी खूप जास्त मूड असतो ना की नाही काहीतरी स्पेशल बनवूया घरच्यांसाठी, काहीतरी उद्योग होऊनच जातं. माहिती आहे का, आज नेमकं ना लाईट गेली आहे, लाईट गेली आहे आणि मला डोक्यातच नाही की अरे लाईट गेली आहे आणि आपण मिसळ कसं मिसळ बनवायचं प्लॅन तर बनवलं, जेव्हा नंतर सगळं भाजून भिजून घेतलं नंतर डोक्यात आलं की अरे लाईट गेली आहे आपली. म्हणजे डोक्यात एवढे विचार असतात ना की वेळ फक्त स्वामींचे, त्याच्यासाठी काय बनवायचं आहे, ह्याच्यासाठी काय बनवायचं आहे, नवीन ब्लॉग काय बनवायचं आहे, खूप डोक्याला ताण आहे बरं, सोपं नाही आहे यूट्यूबवर होणं. तर चला आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही माझ्यापेक्षा खूप छान स्वयंपाक बनवत असाल तरी मी शेअर करते. आता ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं, जिरे अजवाईन, जिरे मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायची, माझा फेवरेट कढीपत्ता. आणि त्याच्यानंतर कांदा नाही टाकायचं, कांद्याची पेस्ट टाकायची. जे कांदा आहेत ना त्याला लांब लांब चिरून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकून त्याला भाजून घ्यायचं आणि त्याचा पेस्ट बनवायचं. तर कांद्याचा पेस्ट टाकायचा. आता मी इकडे बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे की लाईट गेली आहे. तर आता कांदा लांब चिरून मग त्याला भाजून पेस्ट नाही करू शकणार. पेस्ट करायचं म्हणजे कसं, मग खलबत्त्यामध्ये कुटावं लागतं आणि खलबत्त्यामध्ये जरा जाड जाडच असतो ना कांदे, म्हणून मी तसंच चिरून टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. थोडंसं लालबुंद, आपलं जे मिश्रण आहे थोडंसं लालबुंद झालं की त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आहे आपल्याला. खोबरं पण थोडंसं मस्त जरा खमंग असं थोडंसं खोबरं कसं जास्त वेळ लागत नाही त्याला, लवकर लाल होतो ना. पण खोबरं ह्याच्यासाठी टाकायचं की जेव्हा तुम्ही खोबरं टाकता ना तर तो तेल तेल आहे ना, जसं तुम्ही व्हिडिओचा स्टार्टिंगमध्ये बघितलं, म्हणजे खूप जास्त तेल तेल दिसून येतो असं. कमी तेलातही आता मी काम तेल बघा खूप कमी टाकलेलं आहे, म्हणजे जेवढं आहे तेवढं, आणि पण खूप जास्त ऑइली असं दिसत आहे. तर खोबरं जास्त टाकायचं कारण खोबरचं तेल सुटतो, मग खोबरं टाकायचं. त्यानंतर मग आपण जे का आपण टमाटे जे आहेत ना, टमाटे खूप लांब लांब चिरून असं आणि त्याला पण ते तेल तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आणि मस्त त्याचा ग्रेव्ही करून ह्या मिश्रणामध्ये टाकून द्यायचं. आता मी खलबत्त्यामध्ये कुटलेली आहे. मग आता सगळं मिक्स करून थोडंसं चांगलं त्याला भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकून अजून थोडं भाजून घ्यायचं. आता हे आहे आपली उसळ, आणि ह्या उसळला मी काय केलेलं माहिती आहे का, कुकरमध्ये शिटी दिलेली आहे. दोन दोन शिटी दिले की भरपूर लवकर शिजून जात होते.
थोडंसं हळद टाकून उसळ टाकायची आणि दोन शिटी देऊन मस्त शिजून घ्यायचं. म्हणजे आपली उसळ आहे एकदम मऊ मऊ होऊन जाते खूप छान. ह्याच्यामध्ये आपण आता मिसळ जे मसाला आहे ते टाकलेलं आहे. मग मी कसं कोणतंही ब्रँडचं वापरलं की मग तुम्हाला असं वाटतं ॲडव्हर्टाइजमेंट करता म्हणून, त्याच्यामुळे मग मी जे हो रिकामं असतो त्याच्यानेच टाकलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एखाद्या कंपनीचं प्रमोशन करते मी असं नाही दिसायला पाहिजे म्हणून. आणि मिरची वगैरे टाकायची ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं वाटतं. मी काळा मसालाही टाकते आणि म्हणजे घरात जे आपण काळा मसाला बनवतो ते पण थोडं टाकायचं आणि मिसळ मसालाही टाकायचं. कलर बघा किती छान वाटते. खरं सांगा बरं, तुमच्या तोंडात पाणी आलं का नाही? खरं सांगा, खरं सांगा. तर तुम्हीसुद्धा बनवा मस्त. कसं आहे, पावसाळ्याचा आणि थंडीचा दिवसच असतो की काहीतरी खमंग खमंग बनवा, त्याला एन्जॉय करावं. आणि आमच्या घरामध्ये तर तुम्हाला माहिती आहे, मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. दुसऱ्यांकडे कसं आहे, लोकं जगण्यासाठी खाता पण आम्ही खाण्यासाठी जगतो. आम्ही सग आमच्या घरी सगळेजण खूप हौशी आहेत, खायला नंबर वन आहेत. फक्त स्वयंपाक करून करून ना मीच थकून जाते, काय करू. आणि खाणाऱ्यांना मदत करणारा तर कोणी नाही आहे, मुली नाही ना, काय करू. ठीक आहे, जे आहे ते त्याच्यामध्ये समाधान मानूया. तर आता मी बाहेरचं जे आपण बटर वगैरे आणतो ना ते सुद्धा मी जास्त काही वापरत नाही, माहिती आहे का. कारण नाशिकमध्ये ना सहाशे किलो जे पनीर आहे ना ते फेक होतं, म्हणजे मिक्स्ड होतं, केमिकल्सनी बनवतात ना तसलं पनीर पकडलं गेलेलं आहे. म्हणजे बाहेरचं पनीर, बटर हे सगळं खाणं ना खूप जास्त रिस्की आहे. त्याच्यामुळे मी ना तुम्ही कधीही कोणतंही व्हिडिओ बघा माझं, मी घरात एकतर तूप बनवते. मी अजूनपर्यंत एकदाही तूप विकत घेतलेलं नाही आहे. आणि आता दिवा लिव दिवा लावण्यासाठी गाईचं तूप घेते, कारण मी म्हशीचं तू वापरते ना दूध, म्हणून मग दिवा लावण्यासाठी गाईचं चांगलं असतं, मग फक्त तेवढंच विकत घेते, नाही तर मी अजूनपर्यंत कधीच तूप विकत घेतलेलं नाही आहे. आणि आपलं आपलं घरचं तूप वापरलं ना तर ते पण एकदम छान पण राहतं शरीराला आणि काही मिक्स्ड पण नसतो. आता मी हे असं का करते माहिती आहे का, कारण की एकतर फोटो काढणारा कोणी नसतो, तर मग मी ट्रायपॉडमध्ये जे मोबाईल असतं ना त्याच्यामध्येच असे ॲक्शन करू करून घेते आणि नंतर मला मग थंबनेलला लावण्यासाठी मग त्याच्यामधले स्क्रीनशॉट घेऊन घेते. मग आता एकटी असल्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतो आणि असले तरी पण मुलांना काही असं हे नाद नाही आहे की असं व्हिडिओ शूट करायचं, मम्मीला थोडी मदत करायची, त्याच्यामध्ये काही नाद नाही आहे. मग मलाच असं काहीतरी येडावाकडं ॲक्शन करावं लागतं, <laughs> नंतर मग व्हिडिओमधून मग मी स्क्रीनशॉट घेऊन घेते. आणि आता मस्त पाऊस येतो आहे माहिती आहे का, खूप मोठा छान पाऊस येतो आहे. आणि आमची मस्त मिसळ बघा किती तेल तेल असं आलेलं आहे. आपण रेस्टॉरंटमध्ये गेले की असंच तेल पवतो का नाही वरती, आणि बघितलं ना तुम्ही मी केल तेल किती कमी टाकलेली आहे. आणि एवढं जे मिसळ आहे ना आम्हाला सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईमचं मिसळ बनवलेलं आहे, कारण घरात एखादं नवीन आयटम बनवलं ना एकाच वेळा खाल्लं ना तर पोलांचं मनही भरत नाही मुलांचा आणि पोटही भरत नाही. पण तेच थोडं जास्त बनवलं ना मग कसं मनही भरतं आणि पोटही भरतं. आता दुपारी खातील, आता वाजलेत एक दीड वाजलेत, परत पाच सहा वाजता झोपून उठले किंवा थोडं टाइमपास करून की पाच सहा वाजता परत खातील, परत संध्याकाळी जेवतील. मग आता हे तीन टाईमचं मिसळ झालं आणि एवढं कमी तेल वापरले होते मी, तुम्ही बघितलं असतं. आणि कलर किती छान आलेला आहे त्याला.
आणि तर असंच आपण काहीतरी नवीन नवीन करू आपल्या घरच्यासोबत. चांगलं बी जेवण असतो, सेफ असतो, काही घाण नसतो, म्हणजे आपण चांगलंच बनवतो ना आपल्या फॅमिलीसाठी. आणि रेस्टॉरंटमध्ये जाऊन खूप जास्त पैसे खर्च करून खाऊन येण्यात जे मजा आहे, म्हणजे घरी बनवण्यात जे मजा आहे ना, ते बाहेर जाऊन खाऊन येण्यात मजा नाही. फॅमिलीसोबत मस्त असं. आणि सगळे माहिती आहे का, मी ट्रायपॉड सेट करण्यामध्येच राहिली आणि सगळे बघा आपापलं घेतले आणि आपापलं बसून खाऊ बी लागले. ॲक्च्युअल जसं मला शूटिंग करायची होती तसं एक तर प्रॉपर आलेलं नाही. आता मी बसले सगळे की आम्ही एक फोटो काढूया थंबनेलवरती टाकायला, ते फोटोसुद्धा धड आलेला नाही आहे. तर व्हिडिओ नक्की एकदा ट्राय करा रेसिपी.